आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील रहिवासी असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांना अमेरिकेतील मेक्सिकोच्या टोलोसाॅ विद्यापीठातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार दिनांक सतरा फेब्रुवारी वार शनिवार दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास प्रदान करण्यात आलाय. सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल परमेश्वर इंगोले यांचा हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. उल्लेखनीय कार्याबद्दल अमेरिकेतील टोलोसाॅ विद्यापीठाच्या अंतर्गत चालणाऱ्या बी सी टी व्ही तमिळनाडूच्या वतीनं देण्यात येणारा आंतरराष्ट्रीय स्तरावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान पुरस्कार तेलंगणा राज्यातील निजामाबाद येथे प्रदान करण्यात आला. अमेरिकेतील टोलोसाॅ विद्यापीठाचे भारतीय संचालक डॉक्टर व्ही कत्ता बोमन तसेच जगदीश गवळी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला असून उल्लेखनीय कार्याबद्दल आंतरराष्ट्रीय स्तरावरील मिळालेल्या या पुरस्काराबद्दल परमेश्वर इंगोले यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा आणि अभिनंदन याचा वर्षाव होतोय. तसेच सामाजिक क्षेत्रात हिंगोली जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केल्यानं यापूर्वी सुद्धा परमेश्वर इंगोले यांना राज्य पातळीवरील तसेच देश पातळीवरील पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. तसेच सामाजिक कार्य करत भारतातील एकता कायम टिकावी म्हणून आयुष्यभर काम करणं हेच अंतिम ध्येय असल्याचं प्रतिपादन पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी परमेश्वर इंगोले यांनी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.